हाय हॅलो, मग कसे आहात तुम्ही? बरे असाल, मस्त असताल. तर मग लय दिवस झाले व्हिडिओ पण मी अपलोड नाही केला आणि तुमच्या संग शेअर पण नाही केला. तर मग स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन छानच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग आज तुमच्या संग मी व्हिडिओ शेअर करणार आहे ती ह्या विषयावर आहे, म्हणजे डिलेवरीला जाताना बेगमध्ये काय काय घेऊन जायचं ती. तर मग माझी सेकंड प्रेग्नन्सी, त्यामुळं मग काय काय मला माहीत आहे काय काय घेऊन जायचं, का की जी पहिली प्रेग्नन्सी होती त्या टायमाला तर मम्मीनेच बॅग भरलं होते, का माहीत नव्हतं, पण आता माहीत पडलं आहे. मग काय काय जी तुमच्या कामाची वस्तू म्हणजे मी सांगण्याचा प्रयत्न करते. तर तुमच्या काय कामाची तुम्हाला वाटत असेल का हां ही बरोबर आहे असं तसं, तर मग तुमच्या संग पण शेअर करते मी. चला तर मग दाखवते. आणि ही जी मी आता व्हिडिओ ती तुमच्या संग शेअर करते ही नुसती माझ्यासाठीच आहे आणि काय काय जी वस्तू आहे ती बाळासाठी. तर मग आधी तर मी घेतले बॅग भरायसाठी. तर मग ह्यामध्ये लागणार जी जी वस्तू आहे जी माझ्यापाशी आता आहे. आणि तसं पण आता माझा 9 मंथ संपत आला आहे, का की कधी पण डिलिव्हरी होऊ शकते, तर काही सांगता येत नाही. तर मग म्हणलं चला तुमच्या संग पण व्हिडिओ शेअर करते आणि जी जी वस्तू लागायची ती पण तुमच्या संग शेअर करते मी. आणि सगळ्यात पहिले तर मी घेतलेले आहे इथं ही गाऊन घेतले, 2-3 गाऊन घेतले तर, आणि ती पण असे चेनवाले गाऊन येतं, का की जी ड्रेस असते ती तर काय आत्ताच घालून ती नाही कम्फर्टेबल नाही, तिथं गाऊनच कम्फर्टेबल येतं. तर मग आधी ही 2-3 ती घेतले तर गाऊन घेतले तर. आणि त्यानंतर आहे ही चप्पल. चप्पलमध्ये ही पण मी पिशवी पॅक करून ठेवलेली आहे ही चप्पल, कारण ही पण आता थंडीचे दिवस तर नाही, तर पण आता वातावरण पण असं बदलत आहे ते होते, त्यामुळं मग आता ही चप्पल. आणि त्यानंतर मला आणि बाळासाठी पण ही ब्लँकेट घेतले, छोटंसं एकदम मऊ ब्लँकेट, मग ती एक घेतले म्या. आणि इथं ही आहे म्हणजे सगळं असं वेगवेगळ्या पिशवीमध्ये पॅक करून ठेवलं, का की म्हणजे तिथं गेल्याच्या नंतर आपल्याला पण इतकं बघायची गरज पडू नाही मम्मीला त्यांना. आणि मग ही आहेत काय बाळू ते, म्हणजे आपली आजी असते ना त्यांच्या लुगड्याचे. मग ही अजून काट नाही फाडले तर ही अशी फाडून ठेवले. आणि ह्याला चांगलं तवा आणलं होतं, तवा चांगलं असं डेटॉलच्या पाण्यामध्ये चांगलं स्वच्छ करून असं ठेवलेलं आहेत म्या, काय की बाळू त्याला पण लागत आहेत बाळासाठी. आणि सगळे जी वस्तू आहेत ते सगळे असे पॅक करून ठेवले आता.
आणि इथं ही घेतलेले आहे जी मेनशीट लागत ती, म्हणजे ही वाटी, वाटी, गिलास, चम्मच, कारण कधी पण काय सांगू शकत नाही का की फीड करायसाठी फीड तसं जर आता काय माहीत का होतं आहे, नॉर्मल होते का C-सेक्शन होते, पण कधी पण समजा माझ्या कामाला येऊ शकते, बाळाच्या कामाला येऊ शकते. आणि छोटंसं चम्मच पण घेतले, कारण डिलिव्हरी झाल्याच्या नंतर बाळाला मग दूध पाजायसाठी त्यासाठी मग हे छोटे चम्मच आणि हे पण असं वेगळे वेगळे पिशवीत सगळं पॅक करून ठेवलं आहे. आणि ही एक शाल घेतलेली आहे. ही शाल मी माझ्यासाठी घेतलेली आहे का की डिलिव्हरी झाल्याच्या नंतर आपल्याला कवर करायसाठी. आणि ही आहे बाळाचं ती पांघरायसाठी. माझी आता गार तर लागणारच का की वातावरण पण चेंज होतंय, मग त्यासाठी ही घेतलेलं आहे बाळाचं ही दुपटं म्हणते त्याला मराठीमध्ये, आता तुमच्या तिकडे काय म्हणते ते सांगा. तर मग ही एक घेतलं आहे बाळाला कवर करण्यासाठी. आणि बाळाचे असे छोटे छोटे पण कपडे घेतले तर का की आमच्यात म्हणते तर 5 दिवस जवळ बाळाची पाचवी होत नाही तर बाळाला नवीन कपडे घालीत नाही. तर मग ही छोटंसं एक टोप आहे आणि ही एक छोटेसे छोटे म्हणजे कपडे येतं बाळाला. तर मग पाचवी झाल्याच्या नंतर मग ती पूजा ती करून मग बाळाला नवीन कपडे घालते, तर पण असं घालीत नाही. तर मग त्यासाठी हे बाळासाठी छोटे छोटे कपडे घेतले तर. आणि ही पण तीच येतं बाळूते, ही पण माझी डिलिव्हरी झाल्याच्या नंतर लागणार, कारण बाळाचं अंग ती कवर करायसाठी पुसायसाठी त्यासाठी मागत येतं. तर मग आणि तसं तर मी स्वेटर ती सगळं घेतले, स्वेटर ते सगळं पॅक केलेलं आहे. मग मला चला तुमच्यासाठी तुमच्या संग व्हिडिओ पण शेअर करावा आणि काय काय माहिती. आणि असं पण दवाखान्यात गेल्याच्या नंतर ते होतंच, म्हणजे काय काय दवाखान्यात गेल्यावर बाळांना कपडे सहित मग त्यांना बाहेर पाठवत येतं आणि कुठं कुठं नाही तर मग ती बाळूते आणि तीच लागत येतं, मग ती आपण बाळूते मग त्यांना देऊन ती आपल्याला बाळ देत येतं. आणि मग चला मग आणि पेंटीज ते आहे आता, पण ती अजून माझ्यापाशी अवेलेबल नाही आता. मग आल्याच्या नंतर मग ती पण त्यातल्या पण 2-3 प्रकारचे काय काय दवाखान्यातून भेटते आता आणि 2-3 आहेत माझ्यापाशी, तर मग ती मी बॅगमध्ये घेऊन जाणार आहे संग.
आणि मेन <laughs> ब्रश, कंगवा, टिकलीचा डब्बा, पावडरचं, फेशियल हे सगळं. का की दवाखान्यात असं तर आपल्यालाच ती होत नाही, पण टिकलीची डबी ती लागतीच, कंगवा पण लागतो. आणि जर तुम्ही जास्त मेकअप करणार आहात तर मग त्यासाठी तुम्ही शौकीन असलात मेकअपचे तर मग तुम्ही जास्त पण घेऊन जाऊ शकतात. पण मी काही इतकं काय घेऊन नाही चालले, फक्त पावडरचा डबा, कंगवा आणि टिकलीची डबी, जी जी मेन चीज लागत ती. चला तर मग माझा व्हिडिओ कसा वाटला कसं नाही तुम्हाला, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि माझी डिलिव्हरी चांगली सुखरूप व्हावा ही तुमचा आशीर्वाद राहून द्या. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण बाय.